आता हे बघा, हे शिळे भात राहिलेला आहे माझ्याकडे दुप सकाळचा, शिळा नाही आहे, सकाळचा आहे. आता हे टोमॅटो, हिरवी मिरची, ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर आणि शेंगदाणे आहेत आणि हे भात आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला तेल गरम ठेवलं, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, मोहरी जास्त टाकायची नाही, म्हणजे किंचित मोहरी टाकायची. आता ह्याच्यामध्ये ना हे टोमॅटो टाकायचं, चांगला भाजून घ्यायचा टोमॅटो, छान भाजायचा बरं, त्याची प्युरी तयार होईपर्यंत भाजायचं त्याला. भातामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, भातामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं, का तर भातामध्ये असं खायला आणि असं फोडणी टाकून खायला मीठ कमी लाग लागणार आहे. आता हे चांगलं शिजू देते. आता हे बघा काय भाजी. आता हे बघा टोमॅटोचा टोमॅटो चांगले शिजले, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मीठ आणि लसूण टाकले. आता हे भात टाकते मी ह्याच्यामध्ये. जसं आपण कांद्याचे करतो तसं टोमॅटो पूर्ण भाजू द्यायचा, चांगला शिजू द्यायचा, थोडं पाणी टाकून शिजून घ्यायचा. टोमॅटो शिजल्याशिवाय चांगला लागत नाही. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडं कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकायचे. आता हे बघा, शिळा भात होता म्हणून सर्व साहित्य टाकून तुम्ही फोडणी दिलं. तुम्ही हे ताजा भात जरी केला कुकरमध्ये ह्याप्रमाणे सगळं टाकून आणि फोडणी देऊन तरी टमाट्याचा भात चांगला होतो बरं का. त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकायची, कोथिंबीर टाकायची, शेंगदाणे टाकायचे, बिर्याणी मसाला टाकायचा. मी आज कोणताही मसाला टाकलेला नाही, फक्त मिरची टाकलेली. खूप छान होते ते सुद्धा भात. ते सुद्धा करून बघा, हे सुद्धा करून बघा, नक्की एकदा करून बघा बरं का. शिळा राहिला तर असा करा, ताजा करायचा असला तर मी सांगितल्याप्रमाणे करा. खिचडीसारखी फोडणी द्या, टोमॅटो घाला त्याच्यामध्ये, कांदे टोमॅटो घाला, तुम्हाला घालायचं असेल तर कांदे घाला, लसूण घाला, शेंगदाणे घाला, कोथिंबीर घाला आणि अशी खिचडीसारखी भात फोडणी टाकून भात तयार करा. तो पण गरम गरम तुपाबरोबर खूप छान लागतो. हे तेलामध्ये फोडणी टाकून टोमॅटोचा भात केला. माझा जर हा भात तुम्हाला टोमॅटोचा केलेला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा टोमॅटोचा भात कसा वाटला. धन्यवाद.